माझं तुम्हालाही सगळ्या पत्रकार मित्रांना आव्हान आहे, मी माझ्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केल्यापासून मी कधीही माझ्या हातनं कुठली चुकीची गोष्ट होऊन देत नाही. आणि मी मागेही दोन तीनदा इकडं मुंबईला सांगितलं, पुण्यामध्ये सांगितलं, आत्ता तुमच्या इकडे सांगतो की माझ्या नावाचा वापर करून माझ्या जवळचे नातेवाईक असतील, लांबचे नातेवाईक असतील, माझे जवळचे कार्यकर्ते असतील, माझ्या जवळचे सहकारी असतील, माझ्या जवळचे अधिकारी असतील, त्यांनी जरी कोणी काही सांगितलं, त्यांनी तर सांगूच नाही, पण यदा कदाचित काही सांगितलं तर ते नियमात नसेल तर अजिबात संबंधित अधिकाऱ्यांनी त्या कामात करता कामा नये, अजिबात कुठलाही दबावला ते बळी पडता कामा नये. हे मी स्पष्टपणे सगळ्या माझ्या class 1, class 2, class 3 या सगळ्या अधिकाऱ्यांना पण आवाहन करतो आणि IAS, IPS officer जे कोणी वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना पण सगळ्यांना आवाहन करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.